जागतिक सिकलसेल आजार नियंत्रण जनजागृती दिवसाचं औचित्य साधून चौका प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी भव्य सिकलसेल आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. जागतिक सिकलसेल आजार नियंत्रण जनजागृती दिवसाचं औचित्य साधून मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीणा यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांच्या अध्यक्षतेखाली प्राथमिक आरोग्य केंद्र चौका या ठिकाणी भव्य सिकल सेल आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर अभय धानोरकर यांनी शिबिरामध्ये उपस्थित नागरिकांना सिकल सेल आजार म्हणजे काय, आजाराची लक्षणे, तपासणी, सिकल सेल रुग्णांसाठी शासकीय योजना यासह विविध विषयांवर मार्गदर्शन केलं. शालेय विद्यार्थ्यांनी जागतिक सिकल सेल दिवसानिमित्त रॅली काढत नागरिकांमध्ये जनजागृती केली आहे. शिबिर यशस्वीतेसाठी अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बाळकृष्ण लांजेवार, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नागेश सावरगावकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संग्राम बामणे, डॉक्टर ऋषी भूमकर, जिल्हा सिकल सेल कार्यक्रम समन्वयक भीमराव इंगळे, सहाय्यक विकास काळे, चंदन गणोरे, समुदाय आरोग्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.